अरे रह जाएंगे, रह जाएंगे, देखने वाले देखते रह जाएंगे. आता वाटते भीती?
ना.
नाही नाही,
आता वाटते का? आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाट?
लय भारी वाटतंय. किती छान बनवलंय, वा वा,
आता बघूया हे काढून बर्फाला हात लावून कसं.
Yes! शुभ सकाळ, शुभ सकाळ. ब्रेकफास्ट चालू आहे. झाला ब्रेकफास्ट? Done done done. हे बघा ब्रेकफास्ट मध्ये काय आहे. ब्रेकफास्ट मध्ये आहे क्रोसन आणि त्याच्यानंतर आहे चॉकलेट, पेनो चॉकलेट, पेनो चॉकलेट. इथे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे हे ब्रेड. इथे आहे फ्रूट सॅलड, इथे आहे muesli, apricot yogurt, plain yogurt, इथे प्लेन योगर्ट आहे, मिल्क आहे. त्यानंतर इकडे आहेत काही ड्रायफ्रूट. त्यानंतर इकडे आहे कॉर्नफ्लेक्स, इथे मिक्स फ्रूट फ्लेक्स आहे. त्याच्यानंतर इथे पण आहेत चोकोज आहेत, choco crispies, bread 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 गरम. इथे आहेत फ्रुट्स, ब्रेड भरपूर आहेत इथे ना. त्याच्यानंतर इकडे आहे Nutella, honey jam, apricot jam, raspberry jam, strawberry jam, boiled egg.
सगळ्यात पहिले अंडी दाखवा.
Yes, boiled egg, boiled egg तर महत्वाचे आहेत आपल्यासाठी. काय सर, आज तुमची सोय झाली?
आज सोय झाली, आज
गुड.
10 अंडी खाली.
इथे आहे scrambled egg, chicken sausage, tomato, cucumber. इथे आहे चीज, चीज स्लाइस आहे तिथे. इथे आहे पोक आहे, yes, turkey ham, butter, salami, and here is what it is also butter. तर आणि इथे आहे कॉफी. तुम्हाला कोणती कॉफी हवी असेल ती बनवायची आहे इथे आणि प्यायची आहे.
खूप भारी आहे. आम्ही कॉफी घेतोय, black coffee. Very nice, very good breakfast.
Black coffee, very nice, very nice.
Yes, thank you Fly with Ranjita, thank you Fly with Ranjita for nice breakfast.
या ब्रेकफास्टची चांगली सोय होते ना? जेवणाची चांगली सोय होते ना?
हो, खूप छान, खूप छान.
चला, गड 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 गड. बघा सगळे कसे घरी व्हिडिओ कॉल करून दाखवत आहेत. इथे फ्रूट ज्यूस पण आहे. I will show you. Okay, कोणता ज्यूस घेतला?
ऍपल नाही, sorry, pineapple.
Pineapple, pineapple juice. All okay.
मस्त.
Fly with रंजिताची बस उभी आहे. कालचा एक्सपिरियन्स तर अप्रतिम होताच. आजचा आहे दिवस इकडचा आमचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही जाणार आहोत माउंट टिटलिसला. सो let's see आता आज आम्हाला तिथे काय पाहायला मिळते. तिथेही बर्फ आहे, पण ऑफकोर्स प्रत्येक ठिकाणचा एक्सपिरियन्स हा वेगवेगळा असतो. आणि आमचे कॅप्टन इथे उभे आहेत, हे बघा, दोन्ही गाडीचे कॅप्टन उभे. हॅलो, हा आहे इओ आणि what's your name?
हॅलो Evo Amandeep.
Amandeep. Evo आणि Amandeep. Hi Evo, hi, hello.
Hi, hello.
What a wasted time. Should have been here on the outside, read the signs. Used to call you mine.
आणि आता आम्ही पोहोचलोय माउंट टिटलीसला.
Gave it my best, but I don't need one more try.
आणि सुंदरता बघा, फक्त सुंदरता बघा.
'Cause maybe I'm all out of hope. Could I find it when I go?
आणि आता आम्ही जाणार आहोत केबल कारमध्ये.
Think we're
दोन केबल कार आहेत, एक छोटी आणि वरती मोठी 360 degree cable car ride आहे. तर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. हे बघा किती सुंदर आहे, किती सुंदर, वा. सगळं ग्रुप रेडी आहे इथे. आणि ही घरं बघा किती सुंदर आहे. देखी प्यार हो जाएगा आपको.
Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go.
Bye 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 bye.
So I take what I can and I toss it in.
Hello Ovi, how are you Ovi? मजा येते तुला?
या.
येस.
आता आपण ना गवतावरून जाऊ.
गवतावरून जाऊ. हो, ओ my God,
ते गवत आहे.
गवताच्या वरतून जाणार आहे ती, गावाताच्या वर.
गावताच्या वरतून. वा ओवी, ओवी गवतावरून माळी.
गवतावरून आपण छान.
वाव, किती छान.
वाव,
आणि हे बघा म्हणजे काय दिसते भारी.
ओ my God.
कसं वाटते ओवी? ओवी कसं वाटतंय तुला?
मस्त.
तुझं स्वप्न पूर्ण झालं का? काय होतं स्वप्न तुझं, सांग मला. या युरोप ट्रिपमध्ये काय तुला सगळ्यात जास्त आवडलं?
डिझनीलँड.
डिझनीलँड आणि स्वित्झर्लंड.
ते डिझनी तरी दिसत होतं तिच्या डोळ्यातून का तिचं ते होतं स्वप्न.
नाही मला सांग तू, सगळ्यात 1 नंबर काय आवडला?
Disneyland.
2 number,
Snow.
3 number?
That all I know, it's time to go.
भूला
It's time to
इंडियाचा फ्लॅग, इंडियाचा फ्लॅग. वेगळ्या वेगळ्या देशांचे फ्लॅग लावले. आम्हाला इंडियाचा फ्लॅग मिळाला.
मिळाला ना मग.
You got nothing on me. We won't be the same. Don't you call me up, 'cause we badly need this change.
आता आम्ही चेंज करणार आहेत आमची केबल कार. आणि आता आहे 360 डिग्री रोटेटिंग वाली केबल कार, मोठीवाली. बघू आता हा अनुभव कसा आहे, तुम्हाला बघायला मिळेल आमच्यासोबत.
Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now.
चला उभं राहायचंय.
'Cause I know What a waste, what a crime, what a time, and I should go.
ये चलो.
So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay, 'cause
आणि अख्खी गोल गोल फिरते केबल कार बघ आता, राऊंड राऊंड. ओय, मस्त वाटते ना?
It's time to go. It's all I know.
Hello.
आलो.
It's time to go.
Shahrukh Khan आणि काजोल सापडलेले आहे.
अरे रह जाएंगे, रह जाएंगे, देखने वाले देखते रह जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे. शाहरुख खान तुझ्या हातामध्ये देते, चल काय विचार तुला.
बाबा, आपण दोघांच्या आणि ट्रेन्सच्या लेवलला पोहोचलो.
हो ना, किती वरती आहेत बघ आपण. ओय चल, काय सापडलं तुला? चल, काय घसरतो ना, चल चला जा. आता रंजिता आणि ओवी आईस फ्लायर मध्ये जाणार आहेत. तिकीट काढते रंजिता. ओवी आईस फ्लायर मध्ये, आणि आईस फ्लायर ह्याला म्हणतात. हे बघा, हे आईस फ्लायर आहे, ह्याच्यामध्ये बसायचं आणि खाली जायचं बर्फात.
हा साईड. हा
आणि आम्ही बसलेलो आहोत कशामध्ये बाबा? फ्लायर मध्ये, आईस फ्लायर. आता वाटते भीती?
ना.
नाही नाही,
आता वाटते का? आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय रंजिता. समोरचा व्ह्यू दाखव, समोरचा व्ह्यू दाखव.
भारी भारी वाटतंय. ओ my God, amazing amazing.
It's scary scary. आता पाच आहे.
We won't be the same. Don't you call me up, 'cause we badly need this change. Yeah. Maybe I'm all out of hope. Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car.
आणि मंडळी, हा भन्नाट अनुभव आहे, भन्नाट.
Drive away down the highway, I can't stay.
मी बसणार नव्हतो, पण ओवीनी आणि रंजितानी मला जबरदस्ती बसवलं. आणि बघा तुम्ही, आपण एवढ्या वरती आहोत आणि हा अनुभव, माय गॉड, खरंच जबरदस्त आहे.
खूपच भारी मजा येते.
रेकमेंडेड. हाय, रेकमेंडेड, सगळ्यांनी करा नक्की.
ही बघ, ही घाबरले.
हे काजू, अगं काय नाही वाटत, काय नाही वाटत.
मी नाही,
आधी मला पण वाटलं, काय नाही वाटत, बिंदास कर.
फास्ट नाही जात, काय नाही जात. रिकमेंडेड, नक्की करा.
आणि हे चार्जेबल आहे, ह्याचा चार्ज आहे 12 युरो, म्हणजे 1200 रुपये पर पर्सन. किती आहे? 12 आहे.
12 आहे आणि चाइल्डला 6 आहे.
हा चाइल्ड कोण आहे याच्यामध्ये?
तू चाइल्ड मध्ये येशील.
हा आहे.
तू चाइल्ड.
हा चाइल्ड आहे, हा चाइल्ड आहे.
हा 14 वर्षाचा आहे.
ही पण चाइल्ड मध्ये येईल.
तू पण छोटीच वाटतेस.
चाइल्ड मध्येच येईल, बरोबर का नाही मॅडम?
काजल, 6 युरो वाचतील आपले.
मग
6 युरोत आपलं काय काय होईल?
माउंट तितलीचा हा एक्सपिरियन्स पण खूपच अमेझिंग आहे. फ्लायर. आणि आता नंतर आम्ही चाललेलो आहोत या ब्रिजवर.
So beautiful, so beautiful.
So beautiful, wow wow, किती छान.
दोन डोंगराच्या मध्ये आपण ट्रिप ऑफ करतो.
ए, तुम्ही दोघांचा तुमचा स्कार्फ ब्लू आहे आणि हा ड्रेस ब्लू ना, मस्त मॅचिंग झालं. मजा आली, भारी भारी,
मॅचिंग मॅचिंग मस्त. सो सगळं केलंय.
क्या बात आहे.
Thank you Ranjita, तुझ्यामुळे सगळं शक्य होतं.
नाही, thank you. काय एन्जॉय करा, खूप सुंदर. सोनू हळू, ओवी गो फास्ट, बिंदास जा बेटा, बिंदास.
मग मला राईट साईडला जायचं.
Yes,
Maybe I'm all out of hope. Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now.
kids are Kids are wanted.
Wanted.
You are wanted, you are wanted. चलो चलो चला, थोडं पुढे सरका, लिटिल लिटिल सरका. आम्ही निघालो की तुम्हाला फोटो काढायला जास्त जागा मिळेल. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चलिए आगे चलिए, चला चला चला. ओवी ये, चलो आ जाओ. Couple photo, family photo, side में होके निकालो. चलो आगे जाने दो. आणि आपला इंडियन क्राऊड खूप सारा येतो फिरण्यासाठी, हे पाहून खूप छान वाटतं. मराठी आपली क्राऊड पण खूप खूप भरपूर जण येतात, मज्जा वाटते बघून सगळ्यांना. हा एक्सपिरियन्स मस्त आहे, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे आणि आम्हाला खूप जास्त आवडलाय. ओवी, कसं वाटलं तुला इकडे?
मस्त.
खूप मजा आली? भीती पळाली? कुठे पळाली? लांब त्या डोंगरावर. कुठे?
काश्मीरला.
काश्मीरला पळाली इकडनं. वाव, मस्त, गुड गुड. माउंट टिटलिस पासून डायरेक्ट काश्मीरला हिची भीती उडालेली आहे.
'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go. It's time to go. It's all I know.
Wow, किती छान बनवलंय. वा वा,
आता बघ हे काढून बर्फाला हात लावू कसं.
मस्त. चला चला चला.
Maybe I'm all out of hope. Could I find it when I go? Think we're only
Happy happy, खुश झालीस?
happy. पहिला स्वर्ग पाहिला बाबा, स्वर्ग पाहिला, स्वित्झर्लंडचा स्वर्ग पाहिला.
You only make me sick. Think we're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss Sit in the car, drive away down the highway. I can't stay, 'cause I know that all I know, it's time to go. It's time to go.
mamma झोपली.
Sir, पाय सांभाळा सर. सर, बसा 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 खाली. पाय सर तुमचा नाही, तुमच्या
Say what you want, you got nothing on me. We won't be the same. Don't you call me up, 'cause we badly need this change. Maybe I'm all out of hope. Could I find it when I go? Think we're only here to stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks.
आणि तिच्यासोबत
आणि मंडळी, आता आहे शॉपिंगची वेळ. स्वित्झर्लंडमध्ये आम्ही करणार आहोत शॉपिंग. आणि ही बघा फेमस शॉपिंग स्टोर्स. आणि वगैरे इंडियाचा झेंडा पण दिसलेला आहे आणि पाऊस पण आलेला आहे आमच्या स्वागतासाठी, पण आम्ही साईडने चालणार. इथे बघा, सगळे ब्रँडेड वॉचेस आपल्याला बघायला मिळतात फ्रॉम रॅडो, टिसॉट, सगळ्या कंपन्यांच्या वॉचेस आहेत. स्विस वॉचेससाठी खूप फेमस आहे जगात. रोलेक्सचे बघा चांगलं collection आहे.
What a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay.
होय, काय आहे? होय, काय आहे सोनू?
स्वीट नाही.
स्विस नाही.
It's time to go.
झाली का शॉपिंग? झाली का? सगळे बिझी आहेत? नाही, सगळे बिझी आहेत सध्या.
हे बघा, रेनबो दिसतोय. हे बघा, युरोपला आल्यावर आमच्यावरती निसर्ग फिदा आहे, सगळीकडे साथ देतोय.
'Cause I what a waste, what a crime, what a time, and I should go.
म्हणतात वा वा रंजिता, तुझी Europe trip चालू आहे.
So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go. It's time to go. You can pass the blame. Say what you want, you got nothing on me. We won't be the same. Don't you call me up, 'cause we badly need this change. Maybe.